दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार चाळीस चव्वेचाळीस आशिष ठाकूर नेमणूक खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे जयेश ठोंबरे, राहणार खोनीगाव, नाल्याच्या बाजूला झाडीमध्ये, डोंबिवली, जिल्हा ठाणे ह्या ठिकाणी बेकायदेशीर अवैधरित्या गावठी हातभट्टीचे दारू बनवण्याचं काम करीत आहेत. त्यानुसार सहपोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, पोलीस हवालदार ठाकूर, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार हिवरे, पोलीस शिपाई वायकर, सर्व नेमणूक खंडणी विरोधी पथक ठाणे शहर यांनी दोन पक्षसमक्ष छापा कारवाई करून दीड लाख रुपये किमतीचा गुळमिश्रित व नवसागर मिश्रित वॉश आठ ड्रममध्ये सोळाशे लिटर, दोनशे रुपये किमतीचा नवसागर, वीस हजार रुपये किमतीचे सतेले, दहा हजार रुपये किमतीचे प्लास्टिकचे ड्रम, साठ हजार रुपये किमतीचे गावठी हातभट्टीचे दारू तीनशे लिटर असा एकूण दोन लाख चौ चाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. सदरबाबत मानपाडा पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर चौदा सदोतीस दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास चे कलम पासष्ट फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अमरसिंह जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, विनय घोरपडे स सहसहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे शाखा ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी, सहपोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, सहपोलीस निरीक्षक कृष्णा गोरे, सहपोलीस निरीक्षक कार काप कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक तावडे, सहपोलीस नि उपनिरीक्षक भोसले, सहपोलीस उपनिरीक्षक कानाडे, पोलीस हवालदार ठाकूर, पोलीस हवालदार राठोड, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार गडगे, पावसकर, हिवरे, आसे, मधाळे, पोलीस शिपाई वायकर, पोलीस शिपाई शेजवळ, पोलीस शिपाई ढाकणे, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई भोसले यांनी केली आहे.